भंडारकवठे लोकमंगलकडून FRPपेक्षा जादा दर, वाहतूक, ऊसतोड मजुरांचे रक्कमही अदा. कार्यकारी संचालक पराग पाटील यांनी दिली माहिती. भंडारकवठे येथील लोकमंगल साखर कारखान्याकडे गतवर्षीच्या गाळप हंगामात पाठवलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना FRPपेक्षा अधिक दर दिलेला असून ऊस वाहतूकदार आणि कामगारांची पूर्ण रक्कम अदा केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख यांनी कारखाना कार्यस्थळावर कारखान्याचे यंदाच्या गाळप हंगामातील मिल रोलर पूजा आज गुरुवार रोजी केली. प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. लोकमंगल शुगर्सच्या एकूण 3 साखर कारखान्यांपैकी भंडारकवठे येथील Lokmangal Sugar Ethanol and Cogeneration Industries Limited या कारखान्याने 2023 ते 24च्या गाळप हंगामात ऊस पाठवलेल्या ऊस शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा देखील 29.70% अधिक दर दिलेला आहे. तो प्रतिटन 621 रुपये जादा असल्याचेही कारखान्याचे अध्यक्ष देशमुख यांनी नमूद केले. भंडारकवठेच्या या साखर कारखान्याने 2023 ते 24 या गाळप हंगामात 4,03,066 टन ऊसाचे गाळप केले. शासनाचा हमीभाव दर 2094 रुपये प्रतिटन असा देय कारखानदारांवर बंधन होता, पर कारखान्याने 2715 रुपये दर दिला. यातून शेतकऱ्यांना एकूण 84 कोटी 40 लाख रुपये देणे सरकारी नियमानुसार अपेक्षित होते, पण प्रत्यक्षात कारखान्याकडून 109 कोटी 46 लाख रुपये देण्यात आल्याची श्री देशमुख यांनी स्पष्ट केले. ही जादा दिलेली एकूण रक्कम 25 कोटी 6 लाख रुपये आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या पदरात पडलेली ही रक्कम नियमानुसार देणे असलेल्या रकमेपेक्षा 29.70% जास्त, देशमुख यांनी सांगितले. साखर कारखाना हा लगतच्या भागातले विकासाचा गाडा असतो. कारखान्यात साखर तयार करून आम्ही परिसरात 1 अब्ज रुपये अर्थकारणात आणलेला आहे आणि यामुळे एक प्रकारे विकासाला चालना मिळालेली आहे. त्याचे परिणाम आपल्याला दिसत असतातच. 2023 ते 24चा हंगाम साखर कारखान्यासाठी अडचणीचा होता, कारण ऊसाची उपलब्धता कमी होती. पण तरीही या परिसरातल्या शेतकऱ्यांनी या कारखान्यावरचा आपला विश्वास व्यक्त करून जास्तीत जास्त ऊस या कारखान्याला दिला. शेतकरी आणि कारखाना यांच्या संयुक्त प्रयत्नातून गतवर्षीचा गाळप हंगाम यशस्वी झाल्याचे अध्यक्ष श्री देशमुख यांनी सांगितले. यावेळी कारखान्याचे संचालक पराग पाटील, प्रशांत पाटील, सरव्यवस्थापक अशोक शिंदे, शेती अधिकारी दीपक नलावडे, भंडारकवठेचे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, यतीन शहा आदी उपस्थित होते. General manager Gajraj Rudramath, Kishor Joshi, Vitthal Deshmukh, M Padmaraj, Akhil Bite, Iqbal Shaikh, Vivek Pawar, Nandkishor Kadam, Shrishail Lokhande, Kapil Shindkhede यांच्यासह अन्य मान्यवर, शेतकरी आणि कर्मचारी उपस्थित होते.
चला पलीकडे असं उभारून.
सर्वजण उभारल्यावर काढू.
नमस्कार. मला आज सांगायला आनंद होतो की लोकमंगल साखर कारखाना भंडारकवठ्याने मागच्या सीझनला आलेल्या ऊसाचं संपूर्ण पेमेंट हे अदा करण्यात आलेलं आहे. एक आठवड्यापूर्वीच हे सगळं संपूर्ण पेमेंट अदा करण्यात आलेलं आहे. बरंचसं पेमेंट तर अगोदरच देण्यात आलेलं होतं, फक्त शेवट शेवटला जो ऊस शेतकऱ्यांचा आला होता त्याचंच थोडंसं पेमेंट राहिलं होतं, तेही आता संपूर्ण पेमेंट अदा करण्यात आलेलं आहे. आणि FRP पेक्षा 30% जास्त पेमेंट हे शेतकऱ्यांना लोकमंगलतर्फे देण्यात आलेलं आहे. तसंच जे वाहतूक आणि तोडणी ठेकेदार आहेत त्यांचं पण जे पेमेंट आहे ते पण संपूर्णपणे अदा करण्यात आलेलं आहे. फक्त जे सीझनच्या मध्ये जे सरकारने 34% वाढ केली होती त्याचं पेमेंट ही आता लवकरात लवकर कसं म्हणजे करता येईल ह्याचा आता आम्ही प्रयत्न करतोय आणि तेही आम्ही लवकरात लवकर पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करू. येणाऱ्या सीझनला थोडासा अवघड सीझन आहे, मागच्या वर्षीचा पाऊस नव्हता म्हणून, पण तरी पण म्हणजे मला वाटतं की जसं शेतकऱ्यांचं जसं रिस्पॉन्स आहे, जसं शेतकऱ्यांनी लोकमंगल भंडारकवट्याला जसं सहकार्य केलेलं आहे, त्याच्यामध्ये निश्चितपणे मला खात्री आहे की आम्ही 5 लाख मेट्रिक टन ऊस हा आम्ही या येणाऱ्या सीझनला तिकडे आम्ही गाळप करू आम्ही. तसंच यावर्षी आता पाऊस चांगला झालेला आहे, शेतकऱ्यांचा खूप चांगला कल हा आता ऊस लागवडीकडे आहे आणि त्याच्यासाठी लागणारं बेणं आणि रोपं हे लोकमंगल कारखान्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे. बरेचसे शेतकरी आत्ता रोपं आणि बेणं हे कारखान्यामार्फत घेऊन जात आहेत ऑलरेडी. आणि माझं आव्हान आहे सर्व शेतकऱ्यांना की ज्यांना काही अजून म्हणजे रोपं आणि बेणं पाहिजे असेल तर त्यांनी कारखान्याचे शेतकी स्टाफ किंवा कारखान्याला असणारं शेतकी ऑफिस इथे जर त्यांनी संपर्क साधला तर त्यांना ह्या संधीचाही त्यांना म्हणजे फायदा करून घेता येईल आणि त्यांना ऊसाची त्यांचं क्षेत्र लागवड जे आहे ते त्यांना वाढवता येईल. तसंच आम्ही गावोगावी आम्ही तज्ज्ञ लोकांकडनं आम्ही प्रशिक्षण शिबिर घेतोय आम्ही, की जेणेकरून एक टार्गेट ठेवलेलं आहे आम्ही की शेतकऱ्यांनी 100 टन प्रति एकर एवढं टनेज म्हणजे काढलं गेलं पाहिजे आहे आणि त्याच्यासाठी काय काय करावं लागेल, त्यासाठी काय पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस फॉलो करावे लागतील, कुठली खतं म्हणजे वापरायची आहेत, ती कधी वापरायची आहेत, पाणी किती द्यायचं आहे, हे सर्व प्रशिक्षण हे देण्यात येत आहे. सेंद्रिय शेती कशी करायची आहे जी आता काळाची गरज आहे, ह्याचं पण प्रशिक्षण या तज्ज्ञ लोकांकडनं गावोगावी म्हणजे देण्यात येत आहे. तर ह्याचा सुद्धा लाभ म्हणजे शेतकऱ्यांनी घ्यावा.
तसंच आता नवीन कन्सेप्ट आत्ता आलेली आहे आता कार्बन क्रेडिट्सची, तर ह्याच्यामार्फत पण लोकमंगलनी अमेरिकेच्या एका कंपनीसोबत टायअप केलेलं आहे आणि आत्ता त्याचं आता रजिस्ट्रेशन करणं चालू आहे. त्याचं कागदोपत्री सगळे ॲग्रीमेंट्स आणि बाकीच्या गोष्टी आत्ता सध्या चालू आहेत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की ह्या कार्बन क्रेडिटच्या मार्फत पण लोकमंगलतर्फे शेतकऱ्यांना प्रति एकर 5,000 रुपये ह्या मार्चपर्यंत मिळवून देण्याचा लोकमंगलचा हा प्रयत्न राहणार आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे लोकमंगलतर्फे करण्यात येत आहेत आणि जसं प्रेम शेतकऱ्यांनी एवढ्या वर्षानुवर्ष लोकमंगलवरती ठेवलं आहे, जो एक विश्वास जो त्यांनी दाखवलेला आहे की थोडंसं मागे पुढे होईल पण लोकमंगलचा काटा चोख आहे आणि आपल्याला इथेच म्हणजे लोकमंगलने आपली चांगली प्रगती म्हणजे केलेली आहे. तर असंच सहकार्य शेतकऱ्यांचं ह्याच्या पुढेही राहावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.